नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
हातभट्टी दारू तयार करणाऱ्या 7 अड्ड्यांवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई, 3,00,021 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. हातभट्टी दारू तयार करणाऱ्या कांजारभाट वसाहत साईनगर कनेरीवाडी, कांजारभाट वसाहत मोरेवाडी kolhapur व माणगाववाडी तालुका हातकणंगले येथील 7 अड्ड्यांवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने छापा टाकून रसायन व दारू तयार करण्याचे सर्व साहित्य उद्ध्वस्त केले. यामध्ये एकूण 3400 लिटर कच्चे रसायन, 900 लिटर पक्के रसायन, 470 लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू, एक ॲक्टिवा मोपेड गाडी व इतर साहित्य असा एकूण 3,21,800 रुपये किमतीचा मुद्देमाल पथकाने जप्त केला आहे. या प्रकरणी कांजरभाट वसाहत साईनगर कनेरीवाडी येथील महिला काजल रोहित घारुंगे, प्रियांका लखन घारुंगे, सुरेखा राजेश घारुंगे, हिना महेश बागडे, पूजा सनी बाटुंगे सर्व राहणार साईनगर कांजारभाट वसाहत कनेरीवाडी यांच्या विरुद्ध गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कांजरभाट वसाहत मोरेवाडी kolhapur येथील प्रकाश जॅक्सन बागडे, चरण वीरसिंग बागडे, शक्ती क्रांती माटुंगे, रोहित प्रकाश माटुंगे सर्व राहणार कांजारभाट वसाहत मोरेवाडी यांच्या विरुद्ध राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माणगाववाडी येथील सुभाष मारुती खोत व रोहन सुभाष खोत दोघेही राहणार माळभाग माणगाववाडी यांच्या विरुद्ध हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक बी धीरजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार संजय हुंबे, वसंत पिंगळे, संजय पडवळ, निवृत्ती माळी यांच्यासह आदी पोलिसांनी या कारवाईत सहभाग घेतला होता. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.